ए प्रणू, चला, हे शेवटची नमनाची रिहर्सल करायची तुम्हाला.
काय करताय? काय झाला?
तो एक जण आला नाही, त्याच्याजवळ हा जण ह्याला समजवतोय.
हा हा.
हा त्याचा रोल करेल आणि तुम्ही दोघांनी आज तो शेवटचा हे आहे ना थोडासा पार्ट, तो तुम्ही हे रिहर्सल पूर्ण करून घ्या.
हा. हो हा.
ओके, मी आलो लगेच, गुरांना खायला घेऊन आलो.
ओके ओके. हा, या या तुम्ही.
ओके.
ए, आपल्याला काय करायचं माहिती ना?
हा.
रिहर्सल आणि बासरचा करायचा आहे, तुला बासरचा रोल करायचा आहे.
हो. हा, चालेल.
हा, मग तू तिकडे ये, मी इकडे येता.
हा.
तू येताच पहिला, मी येऊ पहिला?
नको, दोघं पण एकसाथ येऊ.
येतो ना, तू तिकडे ये, मी इकडे येता.
हा, हा.
हा, पहिला इथं हात लावायचा विसरू नको. इथून सुरुवात आहे.
ओके.
हा? ओय वासय, काय मग?
हा. काय नाही.
मस्त ना?
हो.
काय मग बाकी काय पाला बिला कसा काय चाललाय?
पारा बिरा नीट आहे.
राजा येणार आहे.
हा.
राजा येणार, राजा. अरे राजा काय बेरा झालास काय वासाड्या?
No, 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 no.
आय राजा मग रला काना असतो रा.
हा राजा. अरे मी राजाच बोललो, तू काय काय ऐकलास काय?
मग असा बोल ना, मला काय ते समजला पाहिजे. मी इंग्लिश मीडियमला आहे.
अरे हा बकरा ना, मी इंग्लिश मीडियम मध्ये कधी जाणार काय समजत नाही. पण मी काय म्हणतो माहितीये काय, राजा येणार राजा, मग पारा आहे ना व्यवस्थित करून ठेवायचा आहे.
हा. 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 हा, चालेल.
तू जा करशील ना, मी ना झालाय रे झालाय, मला पेंड मला ते हे करू.
हा, करतो. चालेल. हा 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 हा, समजलं.
तू करायचा पारा, तू करशील ना?
चालेल. हा, करतो.
तू हप्ते बी झालायस?
चालेल, ते हाफ चड्डी काय.
अरे कपडे बिपडे नाही वाटत असलंस.
ती काय आपल्या.
चालेल, असू दे, राजाला सांगू कपडे गेले चोरीला, तू काय टेन्शन घेऊ नका.
हा. गेलं. हा, चालेल.
चोरी बिरी होताय तिकडं.
मस्त. काय नाही.
काय मस्त, अरे चोरी होताय मस्त कसला वाजल्या, चोरी होताय मग तू मस्त म्हणताय
चोरी काय? चोरी कसल्या होत आहे? चोरी माझं कपडं नेतात.
म्हणून सांगतो, मस्त नाही. आपला राजा स्वस्त करील तिकडं सगळा.
अरे, माझी ती पॅन्ट होती ना, ती पॅन्ट होती ना पॅन्ट, ती इकडनं अशी फाटली.
हा? हा? त्या बरा आहे मग त्यापेक्षा.
उम्मा. चल.
मी काय म्हणता माहितीये, तू झोप, मी पारा करता.
हा. हा.
मी झोपतोय, तू पारा कर.
काय, तू जरा नीट बोल.
अरे का माहितीये का, मी चांगला आहे ना, तू कसा जरा तरुण आहेस ना, मग कसा तू कसा पारा करशील जरा दाखव मला बघू.
हा. हा, चालेल. चालेल चालेल. चालेल, तू झोप.
पारा कसा करशील?
पारा करतो नीट. एकदा ह्या कोपऱ्यात जातो, एकदा इथं जातो आणि मधी बसतो.
हा. हा. ए काय संडासला बसा की काय ती मध्ये बसला तसा नको.
पण नको आता. आता नीट आराम, मी असं जरा.
हा मग मी झोपतो. हा तू नीट कर हा.
हा, झोप झोप झोप. हा.
No, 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 no.
आया.
कोण रे? काय रे?
काय तुला समजतो का नाही?
काय झालं वासऱ्या?
काय झालं म्हणजे आता साहेब येतील.
अरे केवढ्या मारली? अरे साहेब जाऊ दे, तू मी मारलीस काय? मला खरोखर साहेब आले की काय राजा आले की काय?
लागला काय म्हणजे?
अरे लागला म्हणजे मेल्या.
हा एवढासा तुला लागतो
अरे केवढ्यात मारला त्याला दांडका तू.
काय? म्हातारा झालास का काय?
अरे मेला म्हातारा म्हणजे काय मारलास केवढ्या?
हो. काय हा तेवढासा.
नशीब माझा दोन झोपलो होतो म्हणून का मारला असतास? अरे
लेफ्ट 61
हा बाबा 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 बाबा
62.
हा हा, पाय लागू.
महाराज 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 महाराज, पाय लागू, पाय लागू, पाय लागू.
पाय लागू हरामखोर.
काय काय मला?
या राज्यामध्ये आपल्या बाहेर गेलेले असताना या इथली प्रजेची काय ही दुरवस्था झालेली आहे, ह्या काय
हा हा इथली
काय
मी काय ऐकतोय?
कोण दुरून आला?
काय काय बडबडत आहे आपल्याला काय समजत नाही.
दुरून कोण आला? कोण दुरून आला साहेब?
हरामखोर, तुम्हाला इथे मी पारा करण्यासाठी ठेवलेली होती
हा.
आणि या ठिकाणी तुम्ही आज झोपा काढताय.
ए मी नाही झोपलो, मी नाही झोपलो. हा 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 झोपला होता. हा तू झोपला होतास.
ए, माझ्यावर काय नाव करतोस? मी राहतो तो.
खोर
हा काय मला माहिती आहे महाराज, तू मी झोपतो, तू पारा कर.
काय असा नाही बोललो, मी झोपतो, तू पारा कर.
मग तू बोललास.
अरे तुला ऐकाय कमी येतो ना,
प्रधानजी,
महाराज
मारू नको ए.
महाराज
तुम्हाला आज भऱ्या दरबारात,
चाबूक विसरला वाटतं, काठी मारताय.
ह्या भर दरबारात
हा
अरे सांग, चालू आहे तलवार.
या दोन्ही सेवकांना ताबडतोब हजर करा.
तलवार आहे. कुठल्या सेवकाला?
दोन्ही 61 आणि 62.
चालेल, आपण कोण आहो?
पण कोणा मग 63 चौसष्ट.
हरामखोर, ही हरामखोरी आमच्याकडे चालणार नाही.
ओके.
आत्ताच्या आत्ता जा, माझा आदेश तुम्ही पालन करायचं आहे.
हा काय?
मी जे सांगेन ते तुम्ही त्या माणसांना हजर करा आणि जा तुम्ही आता इथनं निघून.
हा हा तू 61 आणि 62ला घेऊन ये.
हा, अरे आपण कोण सांगितलं
आपण कोण आहो?
आता तुम्ही या क्षणात माझ्या नजरेच्या आड व्हायचं आहे.
हा ये
पुन्हा दिसता कामा नये. या तलवारीने मी आपला
अरे पट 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 जा जा, तू नको जा.
वध करेन.
अरे
प्रधानजी,
पडसाची नाही महाराज, पडसाची नाही, दुसऱ्याची
हरामखोर, राजाशी राजाशी मी या राज्याचा राजा आहे आणि आपण काय हे प्रधानजींना घेऊन या, मी बोलावलंय म्हणून सांगा.
हा प्रधानजी नाही महाराज.
तोपर्यंत प्रधानजी येत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार आहे.
आता प्रधानजी कोण करणार?
हा माझा आदेश तुम्हाला पाळावा लागेल.
आणू आणू कोणातरी उभा करू काय?
उभा ना अडवा ना, तुम्ही पटापट जाऊन या क्षणी तुम्ही घेऊन यायचं आहे.
प्रधानजी महाराज जेव्हा प्रधानजी आणलंय
अरे जरा हलू घेऊन ये, चालतं नाही.
म्हातारा झाले प्रधानजी.
हे काय प्रधानजी आहे या राजाची तुम्ही टिंगल उडवताय?
का हो तुम्हाला सांग हो.
हा? टिंगल उडवताय का तुम्ही? या क्षणी मी तुम्हाला सांगितलं त्या क्षणी तुम्ही प्रधानजीला घेऊन यायचं आहे.
हा मग हाच प्रधानजी आहे.
हा काय झाला? ह्याच्या तंगड्या काय झाल्या वाकड्या?
चांगल्या नाही झाल्या
तुझ्या बाईला
हा,
र.
तर मारायला बघताय.
या ठिकाणी तुम्ही आज माझी चेष्टा चालवलेली आहात.
अरे बापरे, हा हो साहेब महाराज, आम्ही चर्चा नाही करतो. हाच प्रधानजी आहे.
अरे मीच प्रधानजी आहे.
पहारेकरी आपण असताना या ठिकाणी या राज्यामध्ये चोऱ्या होतातच कशी?
आईला
अरे हा चोऱ्या
लोकांची तक्रारी माझ्याकडे येतात.
चोरी झाली आम्ही दोघं असताना
चोरी झालेली आहे, तुम्ही जागे नसताना.
तुला सांगितलं काय काय मी?
हरामखोर,
ए तू बोला होता जागा राहा म्हणून.
तुला काय सांगायचं नाही, मी झोपतो, तू बाहेर कर.
आईला चोरी झाली म्हणजे ह्याला सांगतोय.
किती वेळा सांगायचं तुम्हाला?
अरे तो हलू नाही मारू, जोरात मारतो.
आईला मग काय मारताय?
समजला?
हा, जरा लांब राहत बसतो.
जा या ठिकाणी आज दिंडी पिटवा, पूर्ण पूर्ण दिंडी पेटवा आणि सांगा की ताबडतोब या.
काय काय? हा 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 हा
आज आपल्या राज्याची राजे आलेले आहेत आणि आज आपली राज दरबारामध्ये सर्वांनी हजर राहायचं आहे.
हा हो पेन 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 पेन.
जा पटापट, माझ्या आदेशाचा पालन करायचं आहे.
I I I काय सांगितलं आणि दिवटी पिटवायची आहे.
काय माहित? दिंडी.
राजे आले,
अरे दिवटी नाही,
आताच्या आता ताबडतोब जावा,
राजे गेले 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 गेले.
दिंडी. हा राजा गेलो. हा
आई
ताबडतोब जायचं आणि दिंडी पिटवून यायचं आहे.
चला चल जाऊया.
जाऊया.
येऊ मग महाराज, आम्ही येतो.
महाराज, नंतर तुम्ही आधी माझ्या आदेशाचं पालन करायचं. जो कोणी आदेशाचं पालन करणार नाही त्याला
आदेश कोण आला नवीन? आदेश कोण आला?
आदेश नाही.
फासावर लटकवलं जाईल.
हा
ए पाठवू नको, पाठवू नको.
निघा
आधी का माझा बॅग झाला.
निघा हरामखोर. काय चाललंय या राज्यात? ही राज्याची झालेली दुरवस्था, हे सर्व जनप्रजा ही त्रस्त झालेली आहे. या ठिकाणी मला कठोर पाऊल हे उचलावंच लागेल, उचलावंच लागेल, उचलावंच लागेल. या ठिकाणी मी निर्णय घेतो, प्रजेची काळजी नक्कीच घेईन.